नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता मागे येते आता PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले होते. तर मित्रांनो, आता येथे नमो शेतकरी सहाव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, याआधी PM किसान सन्मान निधीचा येथे 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा येथे 5वा हप्ता शेतकऱ्यांना येथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतकरी हे PM किसानच्या 19व्या हप्त्याची व नमो शेतकरी सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर मित्रांनो, आता येथे माहिती समोर आली आहे की नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार आहे. तर याबाबत आपण आजची अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, याआधी आपण या व्हिडिओवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये आपण बघू शकता, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहे. केंद्रातील मोदी सरकारने 2019 साली PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली आणि मित्रांनो, राज्य शासनाने सुरू केलेल्या या योजनेच्या माध्यमातून देखील PM किसान योजनेप्रमाणेच शेतकऱ्यांना लाभ दिला जातोय. नमो शेतकरी योजनेअंतर्गत PM किसान प्रमाणे 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे वार्षिक 6000 रुपयांचा लाभ मिळतोय. आणि मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी जे शेतकरी PM किसानसाठी पात्र आहेत ते शेतकरी पात्र ठरवले जातात. नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना एकूण 5 हप्ते देण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, दरम्यान आता या योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा पुढील हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे याबाबत एक नवे अपडेट हाती येत आहे. आणि मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता नव्या वर्षात जारी केला जाणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी 2025मध्ये हा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना सुद्धा याच दिवशी मिळण्याची येथे दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024ला या दोन्ही योजनांचे 4000 रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी महान सन्मान निधीचा 6वा हप्ता हा फेब्रुवारी 2025मध्ये सोबतच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.